नमस्कार मित्रांनो, क्रिश टॉक या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर मित्रांनो, दोन दिवसात जे आहे ते चांदी एक पॉईंट चौतीस लाखांनी स्वस्त झालेलं आहे आणि सोन्यातही मोठी घसरण होत आहे. तर आपण सोन्या आणि चांदीच्या रेट, मार्केट रेट आणि पुढे किती भाव वाढू शकतो किंवा कमी होऊ शकतो याविषयी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर क्रिश टॉक या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. जसं की तुम्हाला सांगायचं झालं तर सोन्यातही मोठी घसरण झालेलीच आहे आणि चांदीतही जवळजवळ दीड लाखापर्यंत स्वस्त झालेलं आहे. तर गेल्या काही दिवसांपासून गगनभरारी घेणाऱ्या ज्या मौल्यवान धातूंच्या किमतींना अखेर रविवारी मोठा ब्रेक लागला आणि त्यामुळे गुंतवणूकदाराकडून जी मोठ्या प्रमाणावर केलेल्या नफा वसुलीसाठी चांदीच्या भावात एकाच दिवसात सव्वीस हजार दोनशे त्र्याहत्तर रुपयांची घसरण झाली. तर सोन्याचे भावही तीन टक्क्यांनी खाली आले होते आणि त्यामुळे सलग दुसऱ्या दिवशी बाजार कोसळल्याने चांदी आता प्रति किलो दोन पॉईंट सहा पाच म्हणजेच लाख रुपयांवर आले आहे. आणि विशेष म्हणजे अवघ्या दोन दिवसात चांदी एक एक पॉईंट चौतीस लाख रुपयांनी स्वस्त झाले असून गुंतवणूकदारांचे धाबे दणाणले आहेत. जे ज्यांनी इन्व्हेस्ट केले आहे तर त्यांना लॉस होतच आहे आणि सगळ्यांना लॉस होत आहे, कारण की दोन दिवस मार्केट डाऊन झालेलं आहे, सोनं आणि चांदी स्वस्त होत आहे. तर पाहायचं झालं तर आपण पाहूया की जे सोन्याची स्थिती काय सध्याची, तर सोन्याच्या दरातही रविवारी मोठी अस्थिरता पाहायला मिळाली. जर आपल्याला सोनं घ्याय घ्यायचं असेल तर मित्रांनो आपण थांबू शकता, कारण की सोनं आता स्वस्त होत आहे. लगड सलग दोन दिवस सोनं स्वस्त झालेलं आहे. तर सोने नऊ टक्क्यांनी घसरून एक पॉईंट अडोतीस लाखांपर्यंत खाली आले होते. मात्र नंतर काही प्रमाणात सावरत ते एक अठ्ठेचाळीस रुपया एक लाख अठ्ठेचाळीस हजारापर्यंत गेले होते, प्रति दहा ग्रॅमवर स्थिरावले. परंतु गुरुवारी सोन्याने एक एक लाख त्र्याण्णव हजार शहाण्णव रुपयांचा ऐतिहासिक टप्पा गाठला होता. तिथून ते आता वीस टक्क्यांनी स्वस्त झालेले आहे. तर मित्रांनो, असा सध्याचा रेट आहे. अजून जर काय सोन्याचा आणि चांद्या चांदीचा भाव जर खालीवर झाला किंवा चेंज झाला तर तुम्हाला नक्की सांगेनच. दिलेली माहिती समजली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी क्रिश अपडेटला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.